नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या रेल्वे विषयक व्हिडिओमध्ये. आणि आपण बघत आहोत हे परभणीचं रेल्वे स्टेशन, Parbhani Junction. त्या ठिकाणी आपल्याला इमारतीवरती नाव दिसतंय परभणी. हे आहे मित्रांनो मराठवाड्यातील अतिशय महत्त्वाचं असलेलं रेल्वे स्टेशन. या ठिकाणी खूप रहदारी दिसते आपल्याला रेल्वे स्टेशनवरती. म्हणतात ना, जगात जर्मनी आणि भारतात परभणी, अशा या परभणीचं हे आहे रेल्वे जंक्शन. हे प्रवेशद्वार आहे. सुंदर अशी इमारत आहे. ही पार्किंग व्यवस्था. इथून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा लागतं आपल्याला पूछताछ कार्यालय, इन्क्वायरी ऑफिस. इकडे तिकीट खिडकी आणि हा या ठिकाणी डिजिटल बोर्ड, रेल्वे गाड्यांचा वेळापत्रक दाखवणारा हा डिजिटल बोर्ड.
से चलकर पूर्णा नांदेड़ निजामाबाद नरसापुर थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक से चलने को तैयार है।
या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमा आहेत. इथून असं आपण प्लॅटफॉर्मकडे प्रवेश करू शकतो.
सुखद एवं मंगलमय
या ठिकाणी देखील वेळापत्रक लागलेलं आहे
May I have your attention please?
या बॅनरवरती.
Train number one two seven eight eight Nagercoil
या वेळापत्रकातून आपल्याला असं लक्षात येते की या ठिकाणी परभणीवरून देखील भरपूर आपल्याला रेल्वे गाड्या आहेत.
Nanded Nizamabad is now ready for departure from platform number one. We wish you all a very happy, comfortable and safe journey. Thank you.
पुढे आल्यानंतर प्रवेश आतमध्ये रेल्वे स्टेशनमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण प्लॅटफॉर्म नंबर एक वरती पोहोचतो. हे प्लॅटफॉर्म नंबर एक आहे. त्या ठिकाणी आपल्याला नंबर दिसतोय बघा, एक प्लॅटफॉर्म नंबर एक. सध्या आपल्याला या ठिकाणी ट्रेन उभी असलेली दिसते, एक्सप्रेस गाडी. बघूयात कोणती आहे ती गाडी आपण. अशा भरपूर रेल्वे गाड्या या परळीच्या जंक्शनवर देखील असतात. बघा, लिंगमपल्ली नरसापूर नागरसोल नावाची ही एक्सप्रेस ट्रेन आहे.
भरपूर एक्सप्रेस गाड्या या रेल्वे स्टेशनवरती आपल्याला मिळतात. असे चार प्लॅटफॉर्म या ठिकाणी आहेत. हा प्लॅटफॉर्म नंबर एक आणि हा जो रस्ता आहे तो प्लॅटफॉर्म नंबर दोन आणि प्लॅटफॉर्म नंबर तीन कडे जाण्यासाठीचा हा रस्ता आहे. आता बघूयात आपण, ही ट्रेन आता सुटत आहे प्लॅटफॉर्म नंबर एक वरून. हे Parbhani junction, लिंगमपल्ली नागरसोल, दक्षिण मध्य. भरपूर प्रवासी आहेत गाडीमध्ये. नरसापूर एक्सप्रेस, नागरसोल एक्सप्रेस तिलाच म्हणतात. दोन नाव आहेत. आणि पलीकडून जी सुटत आहे ती आहे हजीर साहेब नांदेड या ठिकाणाहून सुटलेली पुणे एक्सप्रेस. हुजीर साहेब नांदेडहून सुटलेली पुणे एक्सप्रेस पलीकडल्या ट्रॅकवरून चाललेली आहे. प्लॅटफॉर्म नंबर चार वरून ती सुटत आहे, तीन वरून, प्लॅटफॉर्म नंबर तीन वरून सुटत आहे. अशा भरपूर एक्सप्रेस गाड्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. चालली पहा नांदेड पुणे एक्सप्रेस. भारतीय रेल्वेचं हे आहे Parbhani Junction आणि परभणी जंक्शनवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारची अपेक्षा आहे बीडकरांना सुद्धा की अशा एक्सप्रेस गाड्या आता कधी धावणार, कारण रेल्वे तर सुरू झालेली आहे, परंतु अशा एक्सप्रेस गाड्या, लांबणीच्या लांब गाड्या, वेळापत्रकानुसार चालणाऱ्या गाड्या सध्या आणखीन बीडकरांना बघायला मिळत नाहीत. परंतु जेव्हा बीड ते परळीपर्यंतचा रेल्वे मार्ग जोडला जाईल तेव्हा मात्र नक्कीच बीडकरांची ही अपेक्षा देखील पूर्ण होईल आणि अशा एक्सप्रेस गाड्या बीडकरांनासुद्धा बीडवरून धावताना बघायला मिळतील. गेलेली आहे नांदेड पुणे. अशा प्रकारचं हे मोठंच मोठं जंक्शन आहे परभणीचं. असे दोन मार्ग आहेत प्लॅटफॉर्म बदलण्यासाठी व्यक्तींना. चार प्लॅटफॉर्म आहेत. चला तर मित्रांनो, आपण यापूर्वी आपल्या रेल्वेविषयी जे जे भरपूर व्हिडिओ बघितलेले आहेत त्याचप्रमाणे हा व्हिडिओ देखील आपणा सर्वांना आवडलेला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटूयात आपल्या पुढील रेल्वेविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.